हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन फुल व्लॉगमध्ये. तर आज मी ही येलो कलरची साडी जी आहे ती वेअर केलेली आहे आणि त्याच्यावरच हे ब्लाऊज आहे. त्या दिवशी हळदीच्या दिवशी ना ते पिंकवालं ब्लाऊज मी घातलं होतं त्याच्यावरती. सो कुठलं छान वाटते मला सांगा. मला हे तर खूप जास्त आवडले, खूप फिनिशिंगमध्ये छान आले हे ब्लाऊज, आवडले मला हे. अशा गोपीबाह्या मी याच्या हे करून घेतल्यात, शिवून घेतल्यात, बाहेरच टाकलं होतं स्टिच करण्यासाठी. आणि आज आहे राजवीचा, म्हणजे तीन महिने तिला कंप्लीट झालेत. सो त्याचा फोटोशूट करणार आहेत आम्ही, म्हणजे माझ्या पल जावेची मुलगी, पल्लवीची मुलगी. सो तिचं आज तुम्हाला दिसेल पण ती कशी दिसायला आहे काय तुम्ही सांगा. तिचा फेस रिव्हील पण आम्ही करणार आहेत आजच्या व्हिडिओमध्ये आणि तिचा तीन महिन्याचा फोटोशूट पण करणार आहेत. सो त्यानिमित्तानेच आजचा व्हिडिओ मी पूर्ण तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि त्याच्यासाठीच मग आम्ही रेडी झालेलो आहोत. आता मी निघणार आहेत आम्ही, सकाळचे सगळे कामं आवरलेत. प्रिया आणि प्रक्षिता शाळेत आहेत दोघं पण, ते आता तीन साडेतीनला येतात. आम्ही त्या दादाला आणि ताईला सांगितलं फोटोग्राफरवाल्या की येत होतो आम्ही बारा एकपर्यंत. आणि आता तिला आंघोळ वगैरे घातली आणि आता जायचे, तिला पण रेडी केलं आहे. सो इथं बाजूला काम चालू आहे, त्याचा आवाज येत असेल तुम्हाला. तर बघा आजचाच असा दिवसभराचा कंटिन्यू, दिवसभराचा नाही म्हणता येणार पण जे गोष्टी शूट होतील त्या बघत राहा. अर्धा तर दिवस आता निघूनच गेला असा. तर आता पल्लवी जे आहे ना तिचं आवरून घ्यायली राजवीचं आणि मग निघायचं थोड्या वेळामध्ये करता येईल. पण हे आता फर्स्ट टाईम तिचं फोटोशूट असणार आहे, बेबी फोटोशूट लहान लेकराचं. सो कसं ती रिस्पॉन्स देते, काय करते, काय रडते, काय करते काय नाही बघूया आपण. तशी तर ती खूप जास्त शांत आहे, खूप म्हणजे बिलकुल जास्त रडत नाही. तसे लेकर थोडे थोडे लढतात पण एवढी परेशान करत नाही ती, खूप शांत आहे. भूक गिक लागली थोडीशी तर लढते ती. आणि बघूया आता तिथे गेल्याच्यानंतर कसा रिस्पॉन्स देते ती आपल्याला, लढते का शांत राहते, तर बघा तुम्ही पण. आणि तसं आता मला ना प्रक्षिताचं आणि प्रियांचं असं कधी कधी वाटते की आपण त्यांचं करायला पाहिजे, पण त्यावेळेस एवढा क्रेज नव्हता बघा त्या दोघांच्या वेळेस.
करायली बाई, काय करायली? लडू यायले, लडू यायले, जायचे भूर, चला मोर, चला, लढू नका, चला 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 चला.
आता माझ्या बाबतीत तर बऱ्याचदा असं होतं बघा, टायमिंग देते त्याच्या परफेक्ट टाईमला तर पोहोचणं होतच नाही, काही ना काही कारणामुळे उशीर होतेच. आणि आज पण तसंच झालं होतं. बारा एकला आम्ही त्यांना टायमिंग दिला होता की बारा एक वाजेपर्यंत आम्ही येतो म्हणून. तर आम्हाला जायला इथून दीड वाजला आणि मग दोनला आम्ही तिथे पोहोचलो. स्टुडिओवाल्या ताईने सांगितलं होतं की तिला आंघोळ वगैरे घालून या, म्हणजे आंघोळ घातल्याच्यानंतर लेकरू ना छान व्यवस्थित झोपते म्हणून. त्याच्यामुळे आमचं सगळं पटापट काम आवरलं आणि शेवटी मग तिला सगळं झाल्याच्यानंतर मग आंघोळ घातली होती. म्हणजे आंघोळ घालून घेतली की तसंच झोप झोपीतच मग तिला घेऊन जातात आणि झोपल्यावर ना थोडे रॅप वगैरे करून छान फोटो निघतात असे त्यांचं म्हणणं होतं. सो आम्ही इथे येऊन पोहोचलो होतो हरिओम फोटो स्टुडिओला. मागच्या वेळेस जे प्रक्षिता, प्रियान आणि माझे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या वेळेस आम्ही फोटोशूट केला होता ना, सो इथेच केलेला. त्याच्यामुळे म्हणलं चला मागच्या वेळेस पण छान फोटो आले होते इथे, इथे यावेळेस पण हिला इथेच घेऊन येऊया.
तर आता आम्ही तर स्टुडिओला पोहोचलो. राजवीला आंघोळ करून झोपी घातलं होतं, पण आता इथं पोहोचल्या पोहोचल्या ती उठली. तर बघूया तिथे गेल्यावर रडते का काय करते. तर रडू नको बाई, हा झोपायली का पुन्हा?
तुला इथेच आहे सगळेजण. अरे बापरे, काय झालं काय झालं काय झालं काय झालं राजवी? हम्म हम्म.
मोडला बापरे, काय पोरगी आहे का? आणि बाळ आमचं दिसायला तेवढं शांत नाही, खूप परेशान केलं तिने गंध हे लावण्यासाठी.
तर जास्त वेळ तुम्हाला मी काही थांबवून ठेवलं नाही, दाखवली तुम्हाला शेवटी माझी पुतणी कशी दिसते तर सांगा कमेंटमध्ये, कारण की पुढचा जो व्हिडिओ घेण्यासाठी ना परत मग ते हाईड करायला व्य-, व्यवस्थित होत नाही ते व्हिडिओ, त्याच्यामुळे मला चला सुरुवातीला दाखवून देऊया, पूर्ण व्यवस्थित व्हिडिओ पण करता येईल. आणि ना इतकं तिनं परेशान केलं नाही इथं, म्हणजे गंध लावण्यासाठी खूप जास्त तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये किती ॲक्टिव्ह आहे ती. तर तीन महिने म-, कोणी म्हणणार पण नाही की तीन महिन्याची आहे म्हणून, एका जागेवर थांबतच नव्हती ती. गंध लावता वेळेस ना खूप जास्त तिनं परेशान केलं बघा, दोन तीन वेळेस ते मोडावा लागला गंध आणि शेवटी कुठे तिने मग लावू दिला.
ए मनी माव, कुठे चालली तू? किती गडबड गडबड कराली, किती गडबड गडबड कराली तू? अरे बाप, बघ आता इकडून पिल्लं लावलं तर वर चालली.
काय झालं काय झालं? तिला मामीला सपोर्ट.
नाही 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 नाही.
हे बघ, हे बघ, इकडे बघ. ब्रुम ब्रुम चालू ना आता राजवी.
आहा, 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 आहा.
हा
हो हो, अरे बापरे,
सेल आता किती येत असेल रोजचे असे परेशान करायला.
नाही, आहा.
अरे
तिला हसवण्यासाठी सगळ्यांचेच आतोनात प्रयत्न चालू होते इथे आणि तिने काय शेवटी ह्या थीममध्ये ना बिलकुलच स्माईल केली नाही. म्हणजे असं असतं ना की एखाद्या नवीन ठिकाणी आले आणि थोडंसं कन्फ्युजन असल्यासारखं कुठे आले मी म्हणून, सध्या तिचे एक्सप्रेशन तसेच काहीसे होते. आणि मग तरी पण छान काढले त्या दादानी फोटो वगैरे तिचे. आणि अशा छोट्या लेकरांना हँडल करणं म्हणजे खूपच जास्त अवघड गोष्ट आहे.
इकडे बघ ना आता, दीदी रडती ग घरी, दीदी रडती म्हणती कुठे गेले मला सोडून. राजवी ए इकडे बघ ना,
अरे बापरे, अरे बापरे, दीदीला दीदीला आणलंच नाही, राजवीलाच आणलं.
इकडे बघा. हा दीदी आजच आजच म्हणू लागली.
अरे बापरे, दीदीचा फोटोशूटच नाही केला, राजवीचाच कडायले सगळेजण. दीदी रडते का मग आता? हा रडते का? राजवी कुठं गेली, मला नाही नेलं तिने.
तर राजवीने खूप जास्त परेशान केलं बघा. फोटो काय व्यवस्थित काढू दे, पण घेतलेत काय काही टेक तिच्या चांगल्या, पण हसत नव्हती जास्त ती पाहिजे तसं. घरी घरी लेकरं खूप जास्त हसतात, पण इकडं असं काय करायचं म्हणलं की बघायचंच काम नाही. आता तिला झोपवायचा प्रयत्न करेल, दुसरा सेटअप लावायला तर ताई, आणि दुसरा सेटअप बघूया आता कुठला असणार आहे तर.
आणि इथून पुढचा जे फोटोशूट आहे पूर्णपणे शांतपणे झाला, कारण की ती आता झोपली होती राजवी आणि आवाज कोणीच करत नव्हतं. इथे तिला रॅप करून घेत होत्या ताई आणि असं वाटलं नव्हतं, म्हणजे त्या म्हणत होत्या की असे रॅपिंग करून फोटो ती काढू देईल म्हणून, कारण की खूपच सारखेच हातपाय हलवत होती ती. पण झोपल्याच्या नंतर तिने चांगला रिस्पॉन्स दिला, उठली वगैरे नाही ती. आणि म्हणजे त्या त्यांना वगैरे माहीत असतं ना की रोजचं त्यांचं आहे हे, की लेकरं झोपल्याच्या नंतर छान फोटो काढू देतात म्हणून. तर नंतर त्यांनी आम्हाला असे सेटअप दाखवले की कुठला तुम्हाला चॉईस करायचा आहे तुमच्या आवडीने ब-, दाख-, बघा. तर आम्ही त्यातले दोन सिलेक्ट केले होते. अगोदरच जे, अ, याचा आहे, अ, जो सुरुवातीचा होता ना मछलीवाला, अ, याचा बीचचा, सो ते आम्ही घरूनच सिलेक्ट करून आलो होतो. आणि सेकंडवाला जे आहे सो इथे आल्याच्या नंतर आम्ही ते सिलेक्ट केला, ह्या पिंकवाला. आता मुलगी असलेले पिंकच फोटो छान दिसतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना की हे जे पूर्ण दोन, अ, सेटअप आहेत ते आम्हाला पडलेले आहेत तीन हजार रुपयामध्ये. तीन हजार रुपयामध्ये त्यांनी आम्हाला, अ, दोन असे सेटअप करून दिलेले आहेत, अ, म्हणजे हे पूर्ण फोटोशूट जे तुम्ही पूर्ण आता व्हिडिओमध्ये बघताय ना, सो या सगळ्याला आम्हाला तीन हजार रुपये लागले. आणि हे रॅपवाला जो फोटोशूट होता ना तिचा खूपच सुंदर झाला आणि खूप छान क्यूट दिसत होती ती याच्यामध्ये. नंतर तर तिला हा चष्मा घातला होता, आणखीनच छान दिसू लागली ती. सो फोटो जसे पाहिजे तसे छान असे काढून घेतले तिचे आणि बिलकुल ती उठली नाही पूर्ण फोटोशूट होईपर्यंत कंप्लीट. आणि लास्टला मग थोडेसे आमच्यासोबत दोघींसोबत काढून घेतले, पल्लवी आणि माझ्यासोबत.
चला झाली आमची झोप, आता झोप झाली. झोपल्यावर छान काढू दिले फोटो, है ना, मस्त निघाले ते.
हो.
अगोदर कुरकुर करू लागली. चला आता घरी जायचंय, दीदी वाट बघायली. चला चला आता चेंज वगैरे केले, आता घरी निघायचंय. प्रक्षिता रडायला तिचा फोन आला होता, अं, तिला यायचं होतं आमच्यासोबत, पण ती गेली होती शाळेमध्ये. आणि आता घरी गेल्याच्या नंतर बघूया काय करते तिथं. चला आता श्रावण महिन्यामध्ये असते ना,
कवा करायचं
तुला आवडते करायला फोटोशूट?
सांग ना, कवा करायचं?
आणखीन आठ दहा दिवसानं करायचं तुझा?
टोचतात कपडे.
तुला आवडते का करायला ते सांग फोटोशूट.
नाही. हो हो, आवडते.
नाही आवडत? आवडते ना. हां, मागच्या वेळेस आपण ते केला होता ना, त्या म्हणू लागल्या, त्या ताई म्हणू लागल्या की प्रक्षिता खूप छान पोज देती, म्हणलं तसे फोटो काढू देती असं म्हणू लागले.
टोचते ते.
हो विचार आंटीला, हे का नाही ग?
हो हो ग.
तुला यायचं ना नेक्स्ट टाइम? त्या म्हणल्या आपण टोचायचे नाही, छान सॉफ्ट.
ते टोचायचे कपडे.
मी सांगते त्यांना, आमच्या प्रक्षिताला टोचायचे कपडे आवडत नाही, सॉफ्ट कपडे आवडतात आमच्या बाईला. बघा आम्ही स्कूलमधून, आम्ही तिकडून स्कूलमधूनच म्हणाले, प्रक्षिताला स्कूलमधून येऊन अर्धा घंटा झालाय, युनिफॉर्म तिनं काढून ठेवला बघा. <laughs> काढलं का युनिफॉर्म?
सांग ना.
काय सांगायचं? वा वा किती छान पोज देते बाई.
सो जायचं आता थोड्या दिवसांनी जाऊ तर आपण.
टोचायचे कपडे
नाही टोचायचे नाही, एकदम छान आणि सॉफ्ट आणि सुंदर आणि सुरेख. तुझा मेकअप करायचा म्हणलं छान सुंदर सुरेख.
नाही ते देत.
मी येणार नाही.
तू येणार नाही? ये ना तू. तू मोबाईलवर काय बघायलास?
मला काहीच नाही ते.
चल युनिफॉर्म आधी चेंज करते, चल लवकर, चल पटकन.
तिके पडायले तिके.
अगं ते अगं राहू दे, मुद्दाम केलं हे बाळाला उशाला घ्यायला, सांडू नको ग.
तर घरी आल्याच्या नंतर तेवढंच काय शूट झालं होतं, नंतर काय मी शूट केलंच नाही. व्हिडिओ म्हणलं होतं कंप्लीट करावं आणि जायचं होतं मला थोडंसं बाहेर फर्निचर हे बघण्यासाठी. सो ते प्लॅन कॅन्सल झाला. आता मला चला दुसऱ्या दिवशी जाऊया आणि मग किचनचं वगैरे फर्निचर करायचं आहे आम्हाला. सगळ्या घराचं तर नाही, पण बघूया स्टेप बाय स्टेप काय होतं. तर पण किचनचं करायचं आहे पूर्ण. सो ते पण मग मी तुमच्यासोबत शेअर करणार होते, पण त्या दिवशी काय जाणं झालंच नाही, म्हणजे काल जाणं झालंच नाही. आता ते दुसऱ्या दिवशी जायचं आहे. सो ते आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करेल की काय काय कसं करायचं की किचनचं फर्निचर आणि होम टूर पण शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ मग आता इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाय.